नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज 11 जानेवारी रोजीचा चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार एकच नंबर भरलेला आहे मित्रांनो, खुलासा बाजार भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण व्यापाऱ्यांच्या पण गाय दाखवणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या पण गाई. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो. तर चाळीसगावचा जो गाई बाजार आहे मित्रांनो, हा दर शनिवारी बाजार भरतो. तालुका चाळीसगाव आहे, जिल्हा जळगाव. या बाजारामध्ये HF cross, Jersey cross, HF, Jersey, गावरान, गीर अशा जातीच्या गाई आलेल्या असतात बाजारामध्ये. आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मेहुणबाऱ्याजवळ बहुर गाव आहे, तिथले व्यापारी प्रवीण राजपूत. तर त्यांच्याकडे मित्रांनो नेहमी क्वालिटीच्या गाई असतात. आता गायींची क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही, दोन गाई आहेत त्यांच्याकडे आज. हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा गायींची. दोघी जणले आहे का भाऊ?
नाही, ही गावभण आहे.
ही गाभण आहे का इकडे?
ही गावभण आहे, ती जनलेली ती पाचवा दिवस आज.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गाई बघा तुम्ही.
जाऊ दे
हां हां,
ले पुढे.
ही जनलेली आहे, ही गाभण आहे.
बस.
काय म्हणता जोड्याची?
हिचे सांगायचे 85,000 रुपये.
हिचे 85 सांगायला आहे.
हिचे सांगायला 71.
71. हिला दूध किती आहे?
हिला आता 14-15 लिटर कच्चं दूध चालू आहे.
14-15 लिटर कच्चं दूध आहे.
लय शांत आहे गाय, मोठी गाय, हाईटला हाईट बघायची लांबी
एकदम शांत आहे. बघा मित्रांनो, किती सुखाची आहे आणि मोठी गाय आहे. हाईट बघा मित्रांनो गायची, हायटेड आहे.
आणि थांब, दाताला बी 6 दात, एवढी मोठी गाय,
बरोबर, एकदम बरोबर. तर बघा मित्रांनो, फक्त 6 जाती आहे.
लय गरीब
माप बघा मित्रांनो गाईचं, मोठ्या मापाची गाय आहे
20 प्लस चालणारी गाय.
आणि 20 प्लस चालणारी गाय आहे मित्रांनो.
बरोबर.
बरं, आता तुम्हाला जी किंमत सांगितली गेली मित्रांनो, ही व्यवहारात कमी जास्त होणार आहे. प्रवीण बोकडा मित्रांनो नेहमी क्वालिटीचे गाई आलेले असतात, नेहमी क्वालिटीचा माल असतो मित्रांनो त्यांच्याकडं. तर प्रवीण भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला तुम्ही.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर 9511641844.
बोरगाव आपलं मेहून बाहेरजवळ.
बोरगाव, मेहून बारा जाऊन 2 किलोमीटर बोरगाव.
बरं, तर मित्रांनो, जर तुम्हाला क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर प्रवीण भाऊशी संपर्क करा. नेहमी त्याच्याकडं अशीच क्वालिटी, याच्यापेक्षा भारी क्वालिटी आणत असतात मित्रांनो ती.
6 लिटर देते.
याला 6 लिटर दूध आहे का?
35,000 रुपये किंमत.
35,000 रुपये किंमत आहे का याची? तर मित्रांनो गाय बघा तुम्ही, 6 लिटर दूध आहे, 35,000 किंमत. बघा मित्रांनो किती गरीब आहे, एकदम सुखाची आहे. काय किंमत वगैरेची? किंमत किती बोलले?
35.
35. व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
होईल ना, कमी होईल ना.
किती दिवसाची चाललेली भाऊ?
ठीक आहे, 10-12
10-12 दिवसाची जनलेली का? कोण गावचे आपण?
आम्ही घाटावरले.
घाटावरचे आहे का तुम्ही? बघा मित्रांनो, गाय बघा. नंबर आहे मोबाईल नंबर?
हा, 73 50 65 80 67.
बोला. बरोबर. व्यवहारात कमी जास्त केलं जाईल?
होईल जाईल.
होऊन जाईल का? बरं, चालेल. झाली का? तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. मोठा बाजार आहे हा चाळीसगावचा. आता कसं आहे मित्रांनो, आता वाजलेली मित्रांनो 9 वाजलेली आहे. 10 वाजेला बाजार फुल बाजार भरलेला असतो 10 वाजेला. आता कसं थंडी आहे, थंडीचे दिवस आहेत. आता ही जी आहे मित्रांनो, ही व्यापाऱ्यांची दावण आहे. आपलं सिल्लोड अंधेरी साईडचे व्यापारी आहेत मित्रांनो, त्यांची दावण आहे.
अंधारी, अंधारी, अंधारी
अंधारी अंधारी. ये जने है क्या शेठ?
जनेले।
जनेली. कितना दूध है उसको?
12 लीटर दे दी उसको।
ये 12 लीटर है. इसको 12 है क्या?
ये अभी जनी, ये चीक पे।
ये अभी जनी है क्या? हे चिक पे आहे क्या? बरोबर. तर मित्रांनो बघा तुम्ही गाई बघा, अंधेरी साईडचे व्यापारी आहेत. नेहमी त्यांच्याकडे गाय असतात मित्रांनो. त्यांच्याकडं 60,000, 55,000, 40,000, 45,000 अशा रेंजच्या किमतीच्या गाई आलेल्या असतात. आता हिला 12 लिटर दूध आहे. हे गाय बघा, बघा मित्रांनो. क्या किंमत है?
कीमत 65 बोलने की है, सौदे में बैठने में हो जाता कम ज्यादा।
65 बोलने की, सौदे में बैठ के हो जाता है. बरोबर. तर बघा मित्रांनो, 65,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. तशीच पुढच्या गायची पण किंमत असते मित्रांनो. कोणाची 70,000 सांगायची असते, कोणाची 60,000 सांगायची असते. व्यवहारात कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. बघा तुम्ही, पूर्ण दावण त्यांची आहे. हे बघा. अपना नाम क्या शेठ?
अंधारी, अंधारी।
नहीं, नाम तुम्हारा?
आबेद, आबेद अहमद अंधारी।
आबिद भाई. नंबर है क्या? नंबर मालूम है आपको?
नंबर मालूम है ना?
बोलो.
9665 561674।
बरोबर. सौदे में कम ज़्यादा हो जाता है अपने तरफ इधर. ये बोलने की कीमत है सिर्फ.
हाँ हाँ हाँ,
ये बड़ी गाय की क्या बोल रहे हैं?
ये बड़ी गाय के 75 बोले ना।
इसके 75 बोल रहे हैं क्या? बरोबर बरोबर. अपने पास सब 10 लीटर के ऊपर दूध देने वाली गाय रहती.
हाँ।
बरोबर. तर मित्रांनो, सर्व यांच्याकडे 10 लिटरच्या पुढे दूध देणाऱ्या गाई आहेत. नंबर दिलेला आहे आपण. आता इकडं पण काही गाय आहेत मित्रांनो, शेतकऱ्याचे असतील, इकडे छोटे मोठे व्यापारी असतील, त्यांच्याकडून तुम्हाला आपण गाय वगैरे दाखवणार आहोत. तर बाजार बघा मित्रांनो तुम्ही. राम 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 राम. काय किंमत आहे हो गायची? किंमत किती बाबा?
45,000.
45,000. कोण गावचे तुम्ही? कोण गावचे?
कन्नड.
कन्नड साईडचे का? बरोबर. जनलेली
हाँ,
कालवड आहे का? तर मित्रांनो, कालवड दिलेली आहे, 45,000 किंमत आहे. किती दूध आहे गायला? दूध किती?
11 लीटर.
11 लिटर आहे का?
कोणी मागितलं की बाजारामध्ये? किती मागत आहे? 34-35चे मागत आहे का? चालेल चालेल. तर बघा मित्रांनो, शेतकरीची गाय आहे, कन्नड साईडची. इकडं पण काही गाय आहे. अजून पूर्ण बाजार भरलेला नाही मित्रांनो, गाय अजून येत आहे बाजारात. हे बघा बाजार. आता इकडं पण काही व्यापाऱ्यांच्या गाई मित्रांनो, बघा तुम्ही. आता एक गाय बघा.
व्यवहार झाले नाही आज, बघा ना कसं काय चालू आहे.
कितना दूध है भैया?
इसको 14 लीटर दूध चालू है.
14 लीटर दूध चालू है क्या?
हाँ, सात सात.
क्या कीमत इसकी?
इसकी बोलने में 60,000 है.
60,000 बोलने के,
हाँ, लेने में कम ज्यादा हो जाएंगे.
लेने देने में कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ, मछली का ठेका वो दांतों में 6 दांत है अभी.
अभी दांतों में सिर्फ 6 दांत है क्या?
दांतों में 6 दांत है. ये 24 लीटर की 12-12 लीटर की गारंटी रहेंगी इसकी.
इसकी 12-12 लीटर की गारंटी रहेगी क्या?
हाँ, 12-12 लीटर की.
कब जनी है?
ये आप भी सवेरे
सवेरे जनी. तर मित्रांनो, हिची गाय आहे समोर, हिची 12 लिटरची गॅरंटी राहणार आहे. कास बघा,
और ये गाभन है,
चालू चाललेली आहे.
16 लीटर दूध देती है.
ये 16 लीटर दूध देते.
ये लाल जर्सी.
लाल जर्सी गाभन है क्या भैया?
हाँ, गाभन है, 10-12 दिन में जन जाएंगे.
इसका कितना बोल रहे हैं भैया?
इसकी बोलने में 45 है.
इसके 45 बोलने के.
हाँ,
सस्त्या काही झाल्या, सस्त्या देऊन टाकतो तुम्हाला आज.
आणि
माल हिशोबात लावायला आज.
आज लई हिशोबाचा माल आहे.
बरं, किती जाव्याचे या?
हा, दुसऱ्या
किती वेताचे आहे?
ही
वेताची.
दुसऱ्या 6 दाती काही पण.
सहा दाती. हा,
बरं,
ही जणलेली, आता जनली. ही याच्या बे.
हे याचा आहे का?
हा, ती मिडियम आहे, ती एक जर्सी आहे.
ती मीडियम आहे, जर्सी आहे का?
हा, या इकडे इकडे या, या वस्तू पहा कशा, नाही तर मांड वस्तू आहे.
तर मित्रांनो, गाय बघा तुम्ही आता.
इथं 7-7 लिटर दूध धुवायले.
हे पहा, बिंदास बसा खाली.
गरीब शरीफ एकदम.
एकदम गरीब आहे का? बरोबर आहे. हिची काय किंमत म्हणता?
ही 60,000ला.
हिची 60,000 आहे का?
हा,
बरोबर. आणि हिच्या समोरची?
हिची 45,000, त्याचे 50.
हिचे 45, 50,000.
ती एक बसेली 20-22 हजाराला देऊन टाक नाही.
तिकडं समोर एक 20-22 हजार वाली का?
हा,
हिशोबात लावता मला
आज हिशोबात आहे बाजार आज.
तपला आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
8605076776.
तर कमी जादा करून विकून टाकायचा माल.
नाव काय तुमचं?
हा, आमीन फकीरा पठाण, गाव अंधारी, तालुका सिल्लोड.
नाव पण सांगा तुमचं. गाव अंधारे, गाव तालुका सिल्लोड,
सिल्लोड तालुक्यातले येतो.
हा,
सिल्लोड तालुक्याचे आहे का?
पैसे नाही कमवणार आता, नाव कमवणार आता,
बरोबर. नाव कमावायचं, पैसे नाही कमवायचे का?
फक्त आता.
हम्म.
ही जी आहे मित्रांनो बस हिची 20,000 रुपये. कमजोर आहे थोडी.
फक्त ऑफर मध्ये आज 25,000 रुपयाला कोणाला देऊन टाकायची ताई जणेल गाय.
ही का?
हा, दादा वासरी आहे.
ही बघा मित्रांनो, ही 20 पर्यंत भेटणार आहे.
हा, लाईव्ह लाईव्ह.
हे बघा.
ये भरोसा घ्या. हा,
कोण गावचे आपण? कुठले? भुसावळचे आहे का? काय बाजार पाहायला आले का?
ये.
असं आहे का? काय ना आपलं?
दीपक पंढरी पोळी.
बरं, काय दुधाचा व्यवसाय आहे का?
नंबर घेतला का भाऊ?
दुधाचा व्यवसाय आहे का आपला? बरं. तर मित्रांनो गाई बघा तुम्ही, 14 लिटर हिला चालू आहे का?
याला 14 लिटर दूध चालू आहे बरं का? हा.
14 लिटर चालू
सकाळी ना टाइम येतो ते ऐकी नाही.
आहे. बघा मित्रांनो, हे 24 लिटरची गॅरंटी राहणार आहे त्यांच्याकडून.
भाऊ, चाळीस जनली ती आता.
आता जनलेली आहे, बरोबर.
आता चालू जनली. 22 लिटर दूध त्याला.
बरोबर.